Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
आदिवासी जनजाती गौरव दिन पंधरवडा उत्साहात संपन्न, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा. भद्रावती शिक्षण संस्था भद्रावती द्वारा संचलित यशवंतराव शिंदे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शिष्यवृत्ती भद्रावती येथे आदिवासी जनजाती गौरव दिन पंधरवडा मोठ्या थाटात संपन्न झाला. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या जयंतीला 150 वर्ष पूर्ण झाल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकावर आदिवासी जनजाती पंधरवडा सप्ताहाचे आयोजन यशवंतराव शिंदे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिंचोर्डी भद्रावती येथे करण्यात आले. क्रांतीवीर बिरसा मुंडा जयंती प्रित्यर्थ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात विविध उपक्रम राबवण्यात आले. बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधीर मोते, प्रमुख अतिथी सौ उज्ज्वला वानखेडे, प्राध्यापक किशोर ढोक, डॉक्टर प्रशांत फाटक हे व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर सुधीर मोते यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. इंग्रज सरकारच्या विरुद्ध त्यांनी बंडाचा झेंडा उभारला व समाज संघटित केले असे मार्गदर्शन केले. आदिवासी जनजाती गौरव दिनाप्रित्यर्थ विविध सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. याप्रसंगी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यात प्रामुख्याने परिसंवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा, नाट्य स्पर्धा तसेच आदिवासी भोज स्नेह सहभोजन कार्यक्रम घेण्यात आले. यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक समितीने पुढाकार घेतला. प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश हटवार, भीष्माचार्य बोरकुटे, हरिहर मोहरकर, प्रेमा पोटदुके, वर्षा दोडके, प्रणिता बोकडे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. Updateइंडियाtv चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.